मनमाड शहरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यामागे मद्य विक्रीचे दुकान आहे. यामुळे हे देशी दारूचे दुकान बंद करण्यात यावे अथवा स्थलांतरित करण्यात यावे या मागणीसाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते रवी निकम गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणास बसले असून त्यांच्या उपोषणास विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, सामान्य नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणास बसलेल्या उपोषणकर्ते रवी निकम काय म्हणतात पाहूयात.
गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर पुतळ्या पाठीमागे जे देशी दारू दुकान आहे ते बंद किंवा स्थलांतरित व्हावं यासाठी मी आमरण उपोषण या डॉक्टर आंबेडकर पुतळ्या परिसरात करतोय, बाजूला करतोय. आणि 3 दिवसामध्ये मला बराचसा प्रतिसाद चांगला भेटला आणि सकारात्मक भूमिका आपल्या नगरपालिकेचे CO Sheshal Chaudhari साहेब आणि मनमाड शहर पोलीस स्टेशनचे PI Vijayji करे साहेब यांची सकारात्मक चर्चा आली आणि यातून योग्य तो मार्ग काढून दुकान स्थलांतरित करण्यात यावं आणि त्यांनी देखील सकारात्मक मार्ग मला ते सांगितलं आहे आणि ती योग्य मागणी आहे आणि ती पूर्ण करणार असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि लवकर लवकर व्हावं असं मनमाड इच्छा आहे आणि माझी देखील इच्छा आहे. आणि जोपर्यंत ही जी माझी मागणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या मागे देशी दारू दुकान आहे ते स्थलांतरित किंवा बंद होत नाही ही मागणी माझी शेवटपर्यंत राहणार आहे आणि मागणी पूर्ण होईपर्यंत मी इथेच बसून राहणार. शेवटचा श्वास चालू आहे तो बाबासाहेबांमुळेच आहे, जो खातो घास तो देखील बाबासाहेबांमुळे आहे. म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत हा माझा लढा चालू राहणार आणि जोपर्यंत दुकान स्थलांतरित होत नाही किंवा बंद होत नाही तोपर्यंत इथेच बसणार, इथेच बसणार, इथेच बसणार.